आंतरराष्ट्रीय समुदाय सध्या पाकिस्तानवर फारच मेहरबान झाल्याचं दिसत आहे. मागच्या आठवड्यातल्या या संदर्भातल्या दोन बातम्या जर भारतासाठी धक्कादायकच आहेत. संयुक्त राष्ट्राच्या दहशतवादी विरोधी समितीच्या उपाध्यक्षपदावर पाकिस्तानची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्याच वेळेस संयुक्त राष्ट्राच्या तालिबान विरोधातील समितीचे प्रमुख पदही पाकिस्तानला देण्यात आलेलं आहे. या दोन्ही बातम्या भारतासाठी धक्कादायक अशासाठी ठरल्या आहेत की भारतीय खासदारांची सात शिष्टमंडळे जगभरातल्या विविध देशांमध्ये पाकिस्तान कसा दहशतवादाला आश्रय देतो हे त्यांना पटवून देण्यासाठी गेला होता. त्यांचे दौरे सुरू असतानाच संयुक्त राष्ट्राच्या दहशतवादी विरोधातल्या महत्त्वाच्या समितीचे उपाध्यक्षपद पाकिस्तानला दिलं गेलं आहे. यामुळे भारताला अडचणी येऊ शकतात का आणि पाकिस्तानला हे पद कशामुळे देण्यात आलं, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. एक वेळ तालिबानच्या विरोधातील समितीचे अध्यक्षपद पाकिस्तानला दिले जाण्याची बाब आपण समजू शकतो, कारण पाकिस्तान हा तालिबानची राजवट असलेल्या अफगाणिस्तानच्या शेजारचा देश आहे आणि खुद्द पाकिस्तानात अनेक तालिबान गनिमांनी आश्रय घेतलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानला मिळालेल्या अध्यक्षपदाविषयी फार अपेक्षा घेता येणार नाही. पण संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा समितीने जगभरात दहशतवादाच्या विरोधात जी एक समिती नेमली आहे त्या समितीचे उपाध्यक्षपद पाकिस्तानला दिलं जाणं ही मात्र बाब गंभीर आहे. मुद्दाम भारताला खिजवण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायाने पाकिस्तानला ही बक्षीस देऊ केली आहे का, असा प्रश्न आता सगळ्यांनाच पडला आहे. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा जगातल्या अनेक देशांनी निषेध केला आहे. हा दहशतवादी हल्ला पाकिस्तान पुरस्कृत होता हे बहुतेक जगाला मान्य असताना दहशताच्या विरोधातल्या उपाययोजनांची जबाबदारी पाकिस्तानवरच सोपवणे हे कोणत्या गणितात बसतं हे समजत नाही. भारत आणि पाकिस्तान यांच्यात अलीकडे जे संघर्ष वातावरण निर्माण झालं आणि प्रत्यक्ष त्यांच्यात चकमक झाली त्यावेळेस संपूर्ण जग भारताच्या पाठीशी उभं राहून पाकिस्तानला विरोध करेल अशी अपेक्षा होतं, पण येथे मात्र वेगळं चित्र निर्माण झालेलं आहे. आंतरराष्ट्रीय समुदायाकडून पाकिस्तानवर मेहरबानी करण्याच्या एकामागून एक घटना घडल्या आहेत. पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने भारताचा विरोध डावलून पाकिस्तानला आर्थिक मदत दिली. त्या पाठोपाठ जागतिक बँक आणि आशियाई विकास बँक या आंतरराष्ट्रीय वृत्तीच्या संस्थांनी पाकिस्तानला मदतीचा हात दिला. भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धजन्य स्थिती निर्माण झाल्यानंतर चीन, तुर्कस्तान अशा देशांनी अधिकृतपणे भारताच्या विरोधात पाकिस्तानला पाठिंबा दिला. पाकिस्तानातील नागरिकांना कुवैतमध्ये रोजगारासाठी गेली वीस वर्ष व्हिसा दिला जात नव्हता. मात्र याच कालावधीत कुवेतने ही बंदी उठून पाकिस्तानला मजुरांना येथे कामासाठी प्रवेश करण्याची अनुमती दिली. रशियानेही याच काळात पाकिस्तानशी व्यावसायिक करार केले. जगातले हे सगळे देश नेमकं याच वेळी पाकिस्तानच्या पाठीशी कसे काय उभे राहिले अशी शंका निर्माण झाली आहे. दहशतवादाला आश्रय देणारा पाकिस्तान एकेकाळी जगात एकटा पडलेला असताना आज मात्र साऱ्या जगाला त्याचा कळवळा येत आहे आणि जागतिक शांतीदूत म्हणून नाव असलेल्या भारताला मात्र आंतरराष्ट्रीय समुदायाकडून मुद्दाम खिजवलं जात आहे हे लक्षण भारतासाठी ठीक नाही. खरं पाहता भारत आज आंतरराष्ट्रीय पातळीवर एकटा पडला आहे की काय असं चित्र निर्माण होत आहे.
हे चित्र संपूर्ण देशासाठी चिंताजनक आहे. चिंतेची काळजी आता मोदी सरकारने समर्थपणे वाहण्याची गरज देखील आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजवर जवळपास सर्व जगातील देशांना भेट देऊन त्या देशांचे भारताशी चांगले संबंध राहतील असे प्रयत्न केले. किंबहुना मोदींमुळे भारताची जगात शान वाढली असं चित्र भारतीय जनता पक्षाने निर्माण केलं. पण आज पाकिस्तानच्या विरोधातल्या युद्धात जगात एकही देश भारताबरोबर नाही. ही विराधक वस्तुस्थिती आपल्या एकूणच परराष्ट्र धोरणाविषयी साशंकता निर्माण करणारी ठरत आहे. हे अपयश नेमकं कोणाचं आहे हेही आता निश्चित करण्याची गरज आहे. किंबहुना भारताची जागतिक पातळीवर सध्याची पातळी घसरली आहे, ती सुधारण्यासाठी आता आपल्या परराष्ट्र धोरणालाच फेरफार विचार करण्याची वेळ आलेली आहे. मुळात आंतरराष्ट्रीय समुदायाने पाकिस्तानवर सध्या जी मेहरबानी चालवली आहे ती नेमकी कसली बक्षीस आहे असा सवाल भारताने आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर उपस्थित करायला हवा. जगात भारताची पत वाढवणे म्हणजे केवळ वारंवार विदेशांना भेट देऊन आणि तेथील राष्ट्रप्रमुखांची गळाभेट घेणं एवढंच नसते. हा मुद्दाही आता लक्षात घ्यावा लागेल. देशांतर्गत कारभारात केंद्र सरकार किती जबाबदारीने वागतं, देशात लोकशाही मूल्यांकन किती बूज राखली जाते, तसेच देशात अभिव्यक्त स्वातंत्र्य, प्रसार माध्यमांचे स्वातंत्र्य याला किती महत्त्व दिलं जातं, यावरून जग आपल्या देशाची किंमत करत असतं. या पातळीतून सुद्धा नरेंद्र मोदी यांनी सरकारने आपल्या कार्यपद्धतीत सुधारणा करून देशाची प्रतिमा कायम टिकवण्याची गरज आहे अशी मतं आता पुढे येत आहेत. या संपूर्ण माहितीबद्दल तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.